हे पहा, इकडे लक्ष द्या मुलांनो, आज आपल्याला गणितीय कोड सोडवायचा आहे.
हो मॅडम.
आता पाढे सगळ्यांना येतात, गुणाकार येतात, बेरीज येते, हो की नाही?
हो मॅडम. हो मॅडम. हो मॅडम.
मग आता तुम्ही हे कोड सोडवा, रिकाम्या जागी कोणती संख्या येणार आहे? आता एक करून पाहायचं तुम्हाला, गुणाकार करायला लागते की बेरीज करावं लागते, हो की नाही? पहा रिकाम्या जागी कोणती संख्या येणार आहे, करून पहा, बेरीज करून पहा, गुणाकार करून पहा, आडवा उभा. ये गणेश,
1.
कसे काय वन काय केलं तू त्याचं? करून पहा ना, बेरीज आडवी उभी अशी. वंश, बेरीज येत नाही? मग करून पहा. आता कशी करायची ती तुम्ही पहा. गणेश ये, स्वरा चल.
18.
कुठे? इथे रिकाम्या जागी कशी सांगावं लागेल ना. 18 कशी येणार तिथे? म्हणजे काय केलं तू, गुणाकार केला का बेरीज केली? ये निशांत, पाहू आपण निशांत काय करतो. हा,
14.
काय केलं सांग.
8 7 आणि 8 15 येतं.
गुड.
6 आणि 4 10 येतं. 9 आणि 5 14.
किती लिहिले? 14.
14.
पहा काय केलं मग त्याने, बेरीज केली की नाही?
14.
कशी केली बेरीज?
हो मॅडम. 7 8 उभी.
उभी बेरीज केली. मग 9 आणि 5 आलं उत्तर.
14. हो मॅडम.
चला जोरदार टाळ्या.